हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये मी स्वागत करत आहे.
एक हाय हीच काम होणं मुश्किल एवढ्या वेळात माघारी यायला.
तर मी वरद आणि आहो चाललेलो आहोत कराडला.
लवकर जाय.
त्याला 12-1लाच जायला पाहिजे होतं, म्हणजे 4-5 वाजता माघारी आला असतो कराडात. नदीला पाणीच नाही, पाऊस गेला की पाणी पण गेलं.
तर या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत पहिल्यांदा पेट्रोल टाकायला आणि आहो आहेत ते पेट्रोल टाकत आहेत आणि आमच्या पिल्लूला पेट्रोलचा वास खूप आवडतो.
अरे हे काही वडे देतात का
हो.
महालक्ष्मी कडक लक्ष्मी.
तर या ठिकाणी आम्ही संध्याकाळचं आलेलो, त्यामुळे मी आणि आहोच येणार होतो, पण वरदसुद्धा मागे लागला की मलाही यायचं आहे तुमच्यासोबत, म्हणून मग तो पण आलेला आहे आणि ते कसा मस्का मारत आहे. आणि कराडात आल्यानंतर पहिल्यांदा आमचं हे काम चाललेलं आहे PUC काढायचं, कारण गाडीची PUC आहे ती संपलेली आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आम्ही आलेलो आहोत कराडला खरेदी करायला. माझ्या टेलरिंगची थोडी खरेदी करायची आहे, आहोंची पण थोडी खरेदी करायची आणि आमच्यावर पिल्लू आले मागं लागून आहे ना. आणि आम्ही आता आलोय काय करायला, PUC काढायला गाडीची. आपण आल्यावरच बरोबर पाऊस आला, एवढा वेळ उघडला होता, पावसात आलो आपण आहे की नाही. पाऊस नसता तर बाळा असत्या आवडीच्या ठिकाणी गेलो असतो.
कुठं घाटा? बाबा म्हणलं की फिरून आणा त्याला.
आता काय फिरतोय घाटावर, पाऊस पडला.
आयला फिरून वरनं जायला लागतंय का काय? अवघड आहे, वरनं जायला लागतंय.
इथनं रस्ता बंद केलाय ना. काय
कोणाचं?
कराडमध्ये आतमध्ये जायला कोल्हापूर नाक्यापासून एंट्री नव्हती राऊंड घ्यायला, तर सो आम्ही विजयनगरच्या इकडून टर्न मारून गेलो होतो.
पाणी बघ कसलं गडूळ आहे. काय काय
वस्तू नाही लय घ्यायच्या, मम्मीचं साहित्य घ्या.
तर मला आरीवर्कसाठी सामान पाहिजे होतं, सो ते सामान घ्यायचं होतं आणि बाकीचंही टेलरिंगचं सामान घ्यायचं होतं. त्यासाठी मी आता इथे दुकानामध्ये जाणार आहे आणि ॲक्च्युली ते दुकान कुठं आहे मला माहिती नव्हतं, सो मी आहोंना विचारत होते.
आणि इथून जवळच होतं ते शिवाजी पुतळ्याच्या समोरच पुढे चौकात गेल्यावरती. ज्या दुकानात मी अरीवर्कचं सामान घ्यायला गेलेले, पण त्या दुकानातलं सामान बऱ्यापैकी संपलंच होतं. सो मला जास्त काही सामान भेटलं नाही, जे भेटलं ते घेतलं. आणि ॲक्च्युली एका नवरीच्या ब्लाऊजला हँगिंग लावायचे होते, ते हँगिंग मला कराडमध्ये भेटतील असं वाटलेलं, पण ह्या दुकानात तर काही भेटले नाही.
माघारी या लवकर.
सो दुसरं दुकान आम्हाला शोधायला खूप वेळ गेला आणि ते दुकान सापडल्यानंतर मग ते हँगिंग वगैरे घेतले आणि त्यानंतर मग
काय माहिती काढतो का? चांगला नाही लागला दुसरा. मग काय घाटच आहे.
इकडून काय रस्ता.
मग इथून आहे की.
मेन म्हणजे पोट भरलंच नाही एवढे पैसे गेल्यासारखं.
नाही,
तिथं डोसा किती खाल्ला असता आपण? होय?
असं एकदा चव बघितली, बाद झाली.
हा, परत खायचं नाही गाव. मी ना तुला मी म्हटलं घ्यायला बंद आहे का?
नाही, इकडून बंद आहे. हा, ते मध्ये घाटावरती
बंद का म्हणतो
ते हे सापडलेलं ना स्नेक. हा, इथं
सावधान.
वाच काय लिहिलं बघ.
त्यांना सांगितलं की मग
घाट ॲक्च्युली बंद होता. सो वरदला मग थोडा वेळ गाडीवर बसवलं आणि नंतर वेळ झालेला, त्यामुळे आम्ही पण जास्त वेळ थांबलो नाही, निघून आलो. ॲक्च्युली घाटावरती मध्ये सहा विषारी साप सापडले होते, त्यामुळे घाट बंद होता.
गेला मग. ते कसं बसलेत बघ
मग आम्ही काय थोडा वेळ थांबलो आणि लगेच आलो.
आणि माझा बॅलन्स सांभाळला कुठपर्यंत नेतोय मागासारखं. ऐ, ह्याला दाबला ब्रेक. <laughs> एवढ्या जोरात ब्रेक
खाली ना, खाली नाही बे.
झालं बाई. कुठं आणलं फिरवून नक्की.
मला वाटलं वर मागणं घेऊन येतो.
देव मला दिसणार झालंय काय?
मला जायला ॲक्च्युली कराडला वेळ झाला होता, मग त्यामुळे आम्ही जास्त काही थांबलो नाही आणि लगेच रिटर्न आलो होतो. आणि आम्हाला अंदाज झालेला तरीही यायला. आणि या ठिकाणी जे हँगिंग मी आणायला गेलेली ते हे आहेत, ते ह्या ब्लाऊजला लावून रेडी झालेले आहेत. आणि हा नवरीचा ब्लाऊज आहे, साऊथ इंडियन लुकसाठी केलेला आहे तो. तर या ठिकाणी हा असा पूर्ण ब्लाऊजचा लुक आहे तो असा आहे. पूर्ण ब्लाऊज आरीवर्क होता, बॅक नेक, स्लीव्ज आणि हँगिंग वगैरे. फ्रंटलाही मी थोडेसे आरीवर्क केलं होतं. तर हा ब्लाऊज कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग पण मी याच ठिकाणी संपवत आहे. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.